सध्या थंडीचे दिवस चालू आहे, त्यामुळे टपरीवर मिळणारा कडक चहा, आल्याचा आणि इलायची टाकून मिळणारा चहा कसा बनवायचा, स्पेशल चहा कसा बनवायचा ते आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग चहा कसा बनवायचा ते बघूया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे चहाचं, त्यानंतर आलं घेतलेलं आहे, त्यानंतर साखर, चहा पावडर, त्यानंतर आलं किसण्याची किसणी आणि अर्धा कप पाणी. चला तर मग गॅस चालू करूयात. एकदम परफेक्ट असा टपरीवर मिळणारा चहा खूप छान लागतात. तुम्ही ट्राय केले असतील, मग सेम तसा चहा घरी कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता इथे पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये चहा पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला कितपत गोड लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता. यामध्ये मी एक चमचा आणि वरतून थोडीशी अशी साखर टाकलेली आहे. आल्याचा चहा बनवण्यासाठी पण काही टिप्स आहे आणि इलायचीचा चहा बनवण्यासाठी पण काही टिप्स आहे, त्या तुम्ही आवर्जून बघा. आता यामध्ये आलं व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. आल्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. एकदम झणझणीत असा चहा, कडक असा स्पेशल चहा आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता आलं मी खूप सारं आलं असं किसून टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता चहाला छान उकळी फुटलेली आहे. एकदम कडक चहा तयार होतो. अशी डोक्यामध्ये अशी सणक जाते असा चहा आल्याचा. मला तर आल्याचा चहा फार आवडतो. वाव, उकळी किती छान फुटली तुम्ही बघू शकता. वाव, वासही इतका जबरदस्त येतोय. आलं इतकं छान उकळलं ना, त्याचा फ्लेवर पूर्ण चहामध्ये खूप व्यवस्थित उतरतो. एकदम परफेक्ट असा बाहेर मिळणारा चहा आज आपण बघणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं कमी गॅसवर खूप उकळी काढून घ्यायची.
चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा मात्र नक्की हवा. वाव, आता उकळी फुटल्यानंतर यामध्ये मी अर्धा कप पाणी घेतलेलं होतं. दोन ते तीन मिनटं उकळल्यानंतर थोडंसं ते घट्टपणा यायला सुरुवात होऊन जाते. त्यानंतर मी अर्धा कप आता दूध ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता चहा किती व्यवस्थित उकळलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा कप दूध दूध ॲड करते. तुम्ही बघू शकता चहाचा कलर कसा आलेला आहे. आता यालाही व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. परफेक्ट. तुम्ही बघू शकता आता चहालाही खूप व्यवस्थित उकळी आलेली आहे, एकदम कमी गॅसवर. परफेक्ट. मग इथे आता आल्याचा चहा तयार आहे. तो आपण आता कपामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण इलायची टाकून चहा कसा करायचा याची वेगळी प्रोसेस आहे, तीही तुम्ही बघा. यामध्ये मी अर्धा कप पाणी घेऊन त्यामध्ये साखर ॲड केलेली आहे एक चमचा. त्यामध्ये चहा पावडर, तुम्ही कोणती चहा पावडर यूज करता कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी इलायची, इलायची जसं आपण आलं लगेच किसून टाकलं याप्रमाणे टाकायची नाही, कारण इलायचीचा फ्लेवर असा टाकला की जास्त उतरत नाही. आलं कोऱ्या चहामध्ये टाकलं की ते दणकून उकळलं की खूप छान फ्लेवर येतो, पण इलायची मात्र लगेच टाकायची नाही. तुम्ही बघू शकता चहाला छान उकळी फुटलेली आहे. त्यानंतर मी अर्धा कप दूध त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता इथे पाच ते सहा इलायची व्यवस्थित सोलून त्याची साल देखील त्याची साल देखील त्यामध्ये टाकायची आहे. दूध टाकल्यानंतर इलायची ॲड करायची. इलायचीचा फ्लेवर दूध टाकल्यानंतर खूप छान येतो. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा.
कोण कोण चहा लवर आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. वा, चहाचा वासही इतका छान येतो ना, जबरदस्त. थंडीमध्ये तर खूप प्यावासा वाटतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाच ते सहा इलायची मी व्यवस्थित सोलून घेतलेली आहे आणि त्याची मी साल देखील त्यामध्ये टाकत आहे. उकळी फुटल्यानंतर व्यवस्थित त्यामध्ये ॲड करायचं आणि एक ते दोन मिनटं व्यवस्थित उकळून द्यायचे. परफेक्ट. दोन्ही चहामध्ये खूप फरक आहे. आल्याच्या चहामध्ये आणि इलायचीच्या चहामध्ये खूप फरक आहे आणि त्यामध्ये बनवण्यामध्येही स्टेप बाय स्टेप बनवलं तर खूप छान लागतो. या ठिकाणी इलायचीचा चहा पण रेडी आहे. चहा बनवून पिल्यानंतर कमेंटमध्ये सांगा की कसा लागतोय म्हणून. वाव, त्यासोबत बिस्किट. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त रहा. Bye bye.